जय एकलव्य, जय आदिवासी, जय भील भाऊ. आज अन- आपला नऊ ऑगस्ट विश्व आदिवासी गौरव दिवस निमित्तानं आपला भगवान एकलव्य धामवर आपण ब- मध्ये प्रदेश बडवानी दुगाणी गावमा आपला भगवान एकलव्य धामला तरी आमंत्रण करेल. जसं आज तुम्ही देखील संस्थापक रेवभाऊ बागुल, आपला मोरे दादा आणि एकलव्य धामने टीमनं कार्यकर्ता आपण बड मध्य प्रदेशला जाणार तरी आपला मोठा कार्यक्रम आहे तरी मध्य प्रदेशमा. तर आज एकलव्य धामला तरी जाहिरात आपण मध्य प्रदेशमा कार्यक्रमला होतो. जय एकलव्य, जय आदिवासी.
जगा राहता रे दिखाल पाहिजे आपण मी तरी तू कथा पण देखी बिनार ना कथा कथा दिखना दिखना.
दिख रहा हूँ ना काय खतरनाक खेळा. अच्छा, आणि मोबाईल चार्जिंग बी नाही.
थांबी लाव.
अर जागार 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 मी आवाज दी रैनास. अर जागार आदिवासी शेर र मी आवाज दी रैनास. या नरडाना गाव म बाबाना उगम उगम वैनास. या नरडाना गाव म बाबाना उगम उगम वैनास. अर जागार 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 मी आवाज दी रैनास. महादंड नायक सतो वीर एकलव्य भगवान र, आपला बिलसनी तो शानस. आर भगवान तो दानवीर र, या बिलसनी तो शानस. आर भगवान तो दानवीर र, या बिलसनी तो शानस. आर जागार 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 मी आवाज दी रैनास.
सत्य सतो आदि सतो अनंत स भगवान र, अपना बिलसनी तो शान स. हर जागी गया भगवान र, हर जागर adivasi शेर र. हर जागी गया भगवान र, हर जागर adivasi शेर र. हर जागर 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 मी आवाज दी रैनास.